कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण.
तर कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून भाविक आहे, भक्तगण आहेत, असंख्य वारकरी आहेत, ते पायी देवाची आळंदी ह्या ठिकाणी निघालेले आहेत. महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही परंपरा आहे. साधू संतांनी आपल्याला चांगले आचार दिले, चांगले विचार दिले, चांगली शिकवण दिली. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार जर तुमच्या अंगी ठाई ठाई असेल ना, तर तुम्हाला कुठलीही वाईट शक्ती तुमचं काही बिघडू शकत नाही. म्हणून तुम्ही धार्मिकता ठेवली पाहिजे, चांगले आचार ठेवले पाहिजेत आणि समाजाच्या प्रती तुम्ही चांगलं राहिलं पाहिजे.
सामाजिक कार्यकर्ते बळीराम सेठ ऐनकर यांचा या ठिकाणी श्रीफळ देऊन सत्कार करायचा. कुंडली. माझं नाव हरिभक्तपरायण कैलास महाराज भोईर, मुक्काम पोस्ट खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
अच्छा अच्छा.
आमच्या खांडस परिसरामधून आळंदीला जाई जाईपर्यंत जवळजवळ एक सहा दिवस लागतात. नेरळ परिसरामधून जात असताना आम्हाला पाच दिवस लागतात आणि आळंदीमध्ये आम्ही चार दिवस मुक्कामी राहतोय. ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा ज्या वेळेला होतोय त्याच वेळेस आम्ही परतीच्या मार्गाला वापस येत असतोय. वारकऱ्यांच्या अंतकरणामध्ये मनामध्ये तळमळ आहे का एक महिना अगोदर असला का प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये अशी तळमळ असते का कधी आळंदीची पायीवारी येते, कधी दिंडी येते, असं उत्साह. पहा यांच्याकडे चेहऱ्यावर बघितल्यानंतर किती आनंद आहे. असं वाटेल का आज तिसरा दिवस आणि तिसरा दिवस हे पायी चालतात, पहाटे तीनला उठतात आणि तीनला उठल्यानंतर थंड पाण्यामध्ये, गार पाण्यामध्ये आंघोळ करतात. पहा आज जर बघितलं तर संसारामध्ये एवढा मनुष्य व्यापलेला आहे. प्रसन्नता वातावरण जर तुला तुम्हाला पाहिजे असेल तुम्हा आम्हाला तर या ठिकाणी परमार्थाशिवाय मनाला शांती नाही. शांती परते सुख नाही, येर ते अवघे दुःख. परमार्थ केल्यानंतर माईबापांना जीवनामध्ये जो समाधान प्राप्त होतो, शांती प्राप्त होते, हे इतर कोणत्याही वस्तूमध्ये कोणत्याही ठिकाणी त्या ठिकाणी माईबापांना शांती प्राप्त होत नाही. म्हणून एवढी पा या दिंडीमध्ये बहुजन समाज चालतोय. बारा दहा दहा वर्षाची लेकरं चालतात. दहा दहा बारा बारा वर्षापासून तर पन्नास साठ सत्तर वर्षापर्यंत या ठिकाणी सर्व वयोवृद्ध माणसं आहेत. पण या ठिकाणी जी सर्व चालत असताना एकाच माईची लेकरं अशी समजून ही वारी करतात. आणि या वारीमध्ये या ठिकाणी पाहू गेलं कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी न्यूनता पडत नाही, कारण ही कृपा फक्त ज्ञानोबारायांची आहे. जे अन्नदाते असतात, जे वस्तुरूपी देणगीदार देतात, त्यांच्या माध्यमातून ही दिंडी चालत असते. आणि खूप या ठिकाणी आनंद आहे. गेली अठरा वर्ष आम्ही हा आनंद घेतो आणि यावर्षी एकोणीस वर्ष आमच्या या दिंडीचं सत पायी वारी केल्यानंतर मानसिक समाधान प्राप्त होते. पायी वारीचं महात्म्य सांगायचं म्हटल्यानंतर पायी वारी केल्यानंतर कायिक, वाचिक आणि मानसिक हे तप प्राप्त होते. म्हणून पायी वारी करणं फार महत्वाचं आहे. भगवंताच्या प्राप्तीसाठी अनेक साधनं आहेत. योग आहे, याग आहे, तप आहे, व्रत आहे, वैकल्य आहे. पण त्या कलियुगामध्ये ती साधना मायबापांनो तुम्हा आम्हाला पेलवणारी नाही. का तर तुम्हा आम्हाला येत नाही म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे किती त्या ठिकाणी खर्च लागतोय. अनेक गोष्टीचा जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर ती साधना कलियुगामध्ये नाही. कलियुगामध्ये फक्त उत्तम जर साधन कोणतं असेल ते म्हणजे नामचिंतन. आणि ते नामचिंतन कधी घडतंय? ज्यावेळेस तुम्ही आम्ही पायीवारी करतोय, देवासी एकरूप होतोय. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. निळोबारायांचा अभंग आहे, यात्रे अलंकापुरा येते ती आवडती विठ्ठला. निळोबाराय म्हणतात, निळा म्हणे जाणूनी संत आणि येती धावती प्रतिवर्षी. निळोबाराय सांगतात दरवर्षी संत हे साधू संत मंडळी ज्ञानोबाराच्या समाधी सोहळ्यासाठी धावत धावत येतात. एवढा असा आनंद आहे, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. म्हणून आमची दिंडी एकोणीस वर्षे या या वेळेला चालू आहे आणि सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने ही दिंडी आजपर्यंत सुखरूप जात आहे. आणि तुम्हाला आम्हाला जर ते संस्कार जर पाहिजे असेल तर संतांच्या सानिध्यात, संतांचे संगती मनोमार्गगतीने आकळावा श्रीपती येणे पण. जगाचा जाणता राजा छत्रपती शिवराय बनले. कारण का तर त्यांचे संस्कार चांगले होते, म्हणून आज या जगामध्ये त्यांची कीर्ती आहे. तसं तुमच्या आमच्या जर संस्कार व्यवस्थित असतील तर माईबापांनो त्या गोष्टीकडे तुम्ही आम्ही वळू शकत नाही. पण संगतीने मनुष्य घडतोय आणि संगतीने मनुष्य बिघडतोय. आपला जर उद्धार करून घ्यायचा तर संगतीला फार प्राधान्य. आपुली आपण करा सोडून आणि संसार बंधन तोडावे. संतांचे संगती मनोमार्ग गती आणि आकळावा श्रीपती येणे पंते. जर तुम्ही संतांच्या संगतीमध्ये राहिलात, आळंदीची पायीवारी केली, पंढरपूरची पायीवारी केली तर निश्चित माईबापांना तुम्ही त्या मार्गाला जाऊ शकत नाही. एवढंच मी बोलू इच्छितोय. रामकृष्ण हरी.
महाराजांचं म्हणणं आहे का तुम्ही जर चांगली संगत ठेवली, चांगली पंगत ठेवली तर नक्कीच तुमच्या जीवनाला चांगली रंगत येईल.
आपल्या येणाऱ्या पिढीला चांगले संस्कार द्या, चांगले आचार द्या, नक्कीच आपली जी येणारी पिढी आहे ती सुसंस्कृत घडेल आणि सुशिक्षित घडेल.
त्या सर्व भाविकांच्या सहवासामध्ये ज्यांचा आम्हाला सहवास लाभला आणि आमचा ज्यांना सहवास लाव लाभला आमचे राकेशजी साहेब देशमुख, सोशल मीडियाचे आणि एक आध्यात्मिक क्षेत्राची आवड, कारण आध्यात्मिक क्षेत्राची आवड असल्याशिवाय तो ते ती व्यक्ती संतांच्या संगतीमध्ये राहू राहू शकत नाही. संतांच्या संगतीमध्ये ते जाणार. या ठिकाणी वारकरी पायी चालतात आणि वारकऱ्यांची या ठिकाणी ज्या समस्या आहेत या समस्या जाणून घेण्यासाठी देशमुख साहेब या ठिकाणी आलेले, त्यांचं मनापासून श्री सद्गुरू माऊली कृपा वारकरी संप्रदाय मंडळ कर्जत तालुका मनापासून ऋण व्यक्त करतोय. असंच आपण सहकार्य करावं एवढी मी माऊली चरणी प्रार्थना करतोय आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतोय. बोला पुंडलिक जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.